नाशिक महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा ज्येष्ठ नगरसेवक अशोक काका गवळी यांच्या 12व्या पुण्यस्मृती दिनाचे औचित्य साधून 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे तसेच महाप्रसादाचे आयोजन सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयातील पटांगणात आयोजित करण्यात आले होते. दरम्यान अशोक काका गवळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त सातपूर शहरातील तसेच सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या गर्दीचा असंख्य जनसागर उपस्थित होता. महाराष्ट्रातील ख्यातनाम सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन संपन्न झाले. श्रीमती मंदाकिनी अशोक गवळी, लोकेश बाळा अशोक गवळी, शांताराम गवळी, संध्या गवळी, तुकाराम गवळी, शिल्पा गवळी यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार अनिल कदम, माजी महापौर दशरथ पाटील, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास शिंदे, मविप्रेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, शशिकांत जाधव, नंदुशेठ जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, दिलीप दातीर, गिरीश पालवे, सचिन ठाकरे, श्रीमती इंदुबाई नागरे, सीमा निगळ, मामा ठाकरे, धीरज शेळके, प्रवीण तिदमे, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, GS Sawale, समाधान देवरे, गणेश बोलकर, गोकुळ नागरे, दिलीप जैन, चेतन खैरनार, किशोर गवळी, शुभम मोरे आदी जण तसेच सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे कैलासवासी अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक संघ, सर्वज्ञ फाउंडेशन, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या वडिलांच्या स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या 12व्या पूर्ण सन्मानिमित्त समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज आपल्या सर्वांच्या विनंती दिला इथं आले. मी प्रथम त्यांचं आभार मानतो आणि काकांवर प्रेम करणारी ही सर्व राजकीय सर्व क्षेत्रातली लोकं आज इथे आले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि श्री छत्रपती शिवाजी विद्यालय त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली, मी त्यांचाही आभार मानतो. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर असू द्या आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी इथल्या सर्व नागरिकांनी जी काही मदत केली त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. आपले खऱ्या अर्थानं हे सगळं नियोजन ज्यांनी केलं ते आपले राहुल महाराज साळुंके यांचंही मनापासून आभार मानतो, कारण की हे सगळं घडवण्यामागे राहुल महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. थोडी एवढी याच्यात बोलण्यात थोडा भारावून गेल्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर क्षमस्व. आपले निळोबा महाराज आहे, आपले किरण महाराज आहे, सचिन महाराज आहे, या सर्वच भजनी मंडळांचं, सर्व भजनी मंडळाचं मी मना
वैकुंठवासी अशोक काका गवळी यांच्या 12व्या पुण्यस्मरणानिमित्ताने महाराष्ट्र भूषण समाज प्रबोधनकार आदरणीय हरिभक्तीपरायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर यांचं सुंदर असं हरिकीर्तन संपन्न झालेलं. एकदा महाराजांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि या कार्यक्रम प्रसंगी आदरणीय दशरथ आप्पा, त्याचप्रमाणे अनिल अण्णा कदम या ठिकाणी उपस्थित आहे. मी दशरथ आप्पांना विनंती करतो, या ठिकाणी आपण या कार्यक्रमासाठी मनोगत व्यक्त करावं.
आपल्या सर्वांचे ज्यांनी सामाजिक कार्यात आणि महापालिकेमध्ये तुमची सेवा केली असे अशोक काका गवळी हे आपल्या 12 वर्ष झाले राहिले नाही. त्यांच्या विचारांचं आणि सामाजिक बांधिलकीचं आपलं महाराष्ट्राचं आणि देशाचं श्रद्धास्थान हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी स्पष्ट सरळ आपल्याला प्रबोधन करून भविष्याची आपल्याला एक पिढी घडवण्याचं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. अशोक काका जरी नसतील पण बाळासाठी, वहिनींसाठी, मुलांसाठी, जावयांसाठी जे महाराज म्हणाले तो आधार तुमचा कायम राहू द्या, हेच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि माऊली इंदुरीकर महाराजांना आपण आज म्हणाला 2 तास झाले, आपण कायम या, आपण शेजारचे आहात, शिवाचे आहात, त्यामुळे आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
गवळी साहेबांच्या भावपूर्ण श्रद्धांजली सांगतो. एक तुम्हाला जर आदर्श जगायचा असेल तर एक अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. यावर तुमचं काय मत आहे? एक दिवस एक वर बोलू नका, हे शरीर थकणार आहे आणि जेव्हा समाजाला तुमचं काही घेणं नाही एवढं ध्यानात ठेवा. समाज तुमच्या खिसा गरम आहे आणि अंगात जवळ ताकद आहे त्यावर वापरून घेणार. हे आपल्याच आपल्याला धोका देतील, जगाचं काय घेऊन बसेल? याच्यावर तुमचं काय मत आहे? याचा वापर चांगला का? सगळं मिळेल, हे नाही मिळणार मला. नो दगडी करण्यात काय मजा आहे? याच्यावर तुमचं काय मत आहे बाबा? एक अंगातली ताकद जपून वापरा, हीच अशोक बाबूला श्रद्धांजली. दोन एक दोन एक दोन, हे वाक्य फिट झालं का सांगा मला? ताकद जपून वापरा. एक काय आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, भारत मातेची सेवा करा आणि धर्माचं पालन करा. एक अंगातली ताकद जपून वापरा. स्वतःच शरीर विकून दुसऱ्याच्या पोटाची पालिश करू नका. याच्यावर तुमचं काय मत आहे? याला विकू नका. दुसरं वाक्य भावपूर्ण श्रद्धांजलीला, खिशातला पैसा जपून वापरा. एक दिवस 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकुटा आणतो. तुमच्याकडे किती पैसे आहेत? 105 TMCचा जायकवाडीला तळ गाठलाय. तुमच्याकडे किती नोट आहे? किती आहे? तुम्ही मुलीच्या लग्नाला फटाके 80,000चे लावता आणि पेटे 80,000चे आणता. उपयोग काय?
का पैसा नसल्यावर काय होत हे चित्र बसलेल्या सगळ्या माणसांनी 2 वर्षापूर्वी पाहिलं. आपल्या बापाला कोरोना झाला तर एकही पाहुणा रेंज मध्ये नव्हता. नाही उचलला फोन पाहुण्याने आपला. नवरा बायको दोघं जण ऍडमिट केलं, दोघांची खाट हॉस्पिटलमध्ये शेजारीच होती. एकाची खाट कधी रिकामी झाली, एका खाटाला गर्दी नाही. होतं नवरा बायकोने एकच दिवस काढला. मोबाईल मध्ये भागा, शत्रू उठलेच. जमीन विका, शत्रू नाही. गुंठा घ्या, शत्रू उठले. माल काढा, शत्रू नाही. माल घाला, शत्रू उठले. नोकरी करू नका, भोपला धिंडा, शत्रू नाही. नोकरीला लागा, शत्रू उठले. आणि मामाच्याच पोरीला नाही म्हणा, मामा शत्रू. मामा म्हणतो एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो 3 पोरांची आई करीन. चांगलं वागलं तर शत्रू उठलेच. तुमचं काय मत? भांडे विकून दारू पिणारे लोक आहेत, कधी तकलीफ घेणार नाही. लाटणे पळपोट विकले विकले, भांडे विकले, दळायला गेला दळण विकून दारू पिणारे लोक आहेत, दळायला गेला दळणच विकलं. उद्या 1 मार्च आहे, आंघोळ झाली, आई वडिलांच्या दर्शनाशिवाय एकही काम करायचं नाही. कोण कोण करणार बोटवर करा पटकन. अरे वा, आईचं दर्शन, वडिलांचं दर्शन, एक दिवस गरपाट नाही दिला तरी चालेल.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.